धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील कोंडाईबारी घाट परिसरात एका बेपत्ता युवकाचा चार दिवसानंतर मृतदेह सापडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महामार्गावरील अपूर्ण कामे आणि रस्त्याच्या कडेला कठडे नसल्यामुळे हा दुर्दैवी अपघात घडल्याचा आरोप नातेवाईक व ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. मृत युवकाचे नाव रोहित फारमजी गावित, वय सव्वीस वर्ष, राहणार खामचौदर, पोस्ट सोनखांब, तालुका नवापूर असे आहे. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ते त्यांची मोटरसायकल क्रमांक जी जे पाच एम एम चोवीस पंचवीस घेऊन डुकरजिरे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे आजोबा बाबूलाल नामदेव देसाई यांच्या घरी गेले होते. दुपारी सुमारे अकरा वाजता ते परत निघाले, मात्र त्यानंतर ते घरी परतले नाहीत. त्यामुळे कुटुंबियांनी त्यांचा शोध सुरू केला. चार दिवसांच्या शोधानंतर दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी उशिरा खोड्यादेवपासून विसरवाडीकडे येताना अंदाजे आठशे मीटर अंतरावर रस्त्याच्या बाजूला पुलाखाली सुमारे तीस फूट खोल दरीत त्यांची मोटारसायकल आढळून आली. खाली उतरून पाहणी केली असता रोहित गावित हा गंभीर जखमी अवस्थेत आढळला. तात्काळ पोलीस पाटील गुलाबसिंग गावित यांना माहिती देण्यात आली. विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रोहित गावित यांना तातडीने खासगी वाहनाने ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मयत घोषित केले. प्राथमिक तपासात रस्त्याचा अंदाज न आल्याने मोटारसायकलवरील ताबा सुटून युवक थेट पुलाखाली दगडावर आदळल्याने डोक्याला गंभीर दुखापत होऊन मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. जर महामार्गावर आवश्यक कठडे व सुरक्षा भिंती असत्या तर हा युवक तीस फूट खोलदरीत कोसळून मृत्युमुखी पडला नसता, असा रोष नातेवाईकांनी व्यक्त केला. कोंडाईबारी घाट व खामचौंदर परिसरात महामार्गाचे काम अपूर्ण असून योग्य सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळे अपघातांची मालिका सुरूच असल्याचा आरोप करण्यात येत आहे. महामार्ग प्राधिकरण किती दिवस दुर्लक्ष करणार, आणखी किती तरुणांचे जीव जाणार, असा सवाल आता नागरिक विचारत आहेत. तात्काळ कठडे, चेतावणी फलक व प्रकाश व्यवस्था उभारावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत वसावे हे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहे. रईस शेख, विसरवाडी.
हां सर, काय सांगाल?
अ, कोंडाईबारी ते विसरवाडीच्या दरम्यानमध्ये अ, कोंडाईबारी घाटामध्ये या ठिकाणी अ, या असे काही धोकेदायक अ, नाले आहेत किंवा अशा ज्या काही धोकेदायक जागा आहेत की ज्या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी की आता याला बिलकुलच कुठल्याही प्रकारचा संरक्षक संरक्षण कठाडा नाही आहे आणि या ठिकाणी एवढा मोठा खड्डा आहे की या ठिकाणी म्हणजे मोटरसायकल तर सोडा, परंतु एखादा ट्रक मावेल एवढी मोठी या ठिकाणी एवढी धोकेदायक जागा आहे आणि त्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. आता आम्हाला अशी माहिती मिळाली की चार दिवसापूर्वी एका युवक मोटरसायकलवरून या ठिकाणी पडला आणि त्याची डेड बॉडी जी आहे ती चार दिवसानंतर सापडलेली आहे. तर महामार्ग प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे आणि जसे हे असे हे जे काही धोकेदायक स्पॉट असतील तर या स्पॉटला कठडे म्हणा किंवा संरक्षक भिंती वगैरे असे उपाययोजना या ठिकाणी करायला पाहिजे. धन्यवाद.
मी लहू देसाई, मुक्काम डुक्कर जिरे, तालुका साक्री, जिल्हा धुळे, हा बेपत्ता झाला होता. तर आम्ही रोहित रोहित फरमजे गावित हा बेपत्ता, राहणार खामचोंदर, नवापूर, जिल्हा नंदुरबार.
काय नाव त्याचं? काय नाव? राहणार? तालुका? हां.
तर चार पाच दिवस गाय बेपत्ता झाला. नंतर आम्ही शोधाशोध केली, परंतु आम्ही हवेच्या लावून एक पूल बांधलेला आहे, तिथं एका पुलाच्या इथं कठाडे नाही, एक खोड्या देवाच्या पुढं थोडं, हां शं हां कोंडाईबारी घाटात खोड्या देवाच्या एक मैल थोडा पुढं तिथं पूल, छोट्याच्या पूल आहे, तिथं क कठोडे नाही, हवेवाल्यांनी कठोडे बांधलेले नाही.
हो. कुठं दादा? म्हणजे कोंडाईबारी घाटामध्ये का? हो. हो का? हो, मग?
तर गाडी चालवता असताना तर कदाचित त्याचा झोल त्याच्यात गेला आणि वीस एक फूट खोल आहे आणि त्याच कल्पनेचं त्याला लागलं असेल आणि त्याचा डोक्याला मार लागला आणि छातीला मार लागलेला आहे.
हां. हो का? हं.
हवेला कटाडा नसल्यामुळे लो माझ्या बासाचा तोल त्या खड्ड्यात गेला आणि मग त्याला डोक्याला मार लागलं आणि छातीला मार लागलं. असे कटाडे हवेवाल्यांनी बांधले बांधले कटाडे दिले नाही हवेवाल्यांनी, तर लोकांचा कित्येकांचा मृत्यू होऊ शकतो याच्यात याची कल्पना नाही.
नाही.
त्याच्यासाठी हवेवाल्यांनी लक्ष द्यावे आणि लोकांचा मृत्यू व्हावा नाही याची काळजी घ्यावी.